नमस्कार माननीय महोदय, सर्व बेस्ट कंत्राटी कर्मचारी मुंबई महाराष्ट्र. आपण गेल्या वर्षापासून लढत असलेला लढा ते सतत पाठपुरावा चालवत आहे. परत ह्या जानेवारीपासून आपण आझाद मैदानात बसलेलो, अजूनसुद्धा स्थगिती नाही, माघार नाही, चालूच आहे. दुसरी गोष्ट, कामगार विभागाबद्दल, कामगार आयुक्तबद्दल आपल्याला मी अगोदर सांगितलेलं आहे. आमची जी बैठक होती आज सत्तावीस तारखेला साडेतीन वाजता आमची जी बैठक झाली, कामगार उपायुक्त निलंबरी भोसले मॅडम आणि कामगार साहेब सावरकर साहेब सहाय्यक आयुक्त यांच्यासोबत आणि बेस्टचे जे अधिकारी वर्ग होते ते आणि आमचे जे कमिटी होती ते आम्ही सगळे मिळून आज आमची कामगार भवन बांद्रा कुर्लाला बैठक झाली. त्या बैठकीत सुंदर आणि चांगलं व्यवस्थित कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी यांच्यासाठी न्याय हक्कासाठी ज्या गोष्टी आहेत कायद्यात, कायद्याच्या बाहेर नाही, ज्या कायद्यात आहेत त्या आपल्या बाजूने मांडण्यात आल्या आणि शंभर टक्के त्या भविष्यात कायद्या नियमाप्रमाणेच होणार. मी अगोदर पण सांगतो, जे कायद्यात ते नियमानं होणार आणि होणारच. आणि इतर गोष्टी पण आहेत त्या सर्वस्व मी इथं बोलू शकत नाही, कारण ज्या गोष्टी आहेत त्या आम्हाला माहीत आहेत, ते होणार. फक्त सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यासाठी ज्या कायद्यात होत्या त्या बैठकीत मांडण्यात आल्या. मॅडमने ज्या अधिकारी होत्या बेस्ट बेस्ट अधिकाऱ्यांना ज्या गोष्टी सांगायच्या त्या बाबतीत त्यांना कायदेशीर सांगितलेलं आहे. त्यानंतर सुद्धा परत ज्यावेळी हिअरिंग असेल म्हणजे सुनावणी असते, ही सुनावणी झाली, पुढच्या दुसऱ्या सुनावणीला सुद्धा लवकरात लवकर न्याय नाही दिला तर परत वेगळ्या भाषेत त्यांचे त्यांनी काय असेल ते बोललेत. अजून सांगायचं तात्पर्य एवढीच आहे की बेस्ट काय सांगते, आम्हाला यांचं एक सुद्धा निवेदन आलं नाही म्हणून सांगते त्यांच्यासमोर. जर मेल स्वतः आयुक्त स साई आयुक्तने त्यांना दाखवलं, हे आम्हाला आलेले एवढे मेल आहे त्याच्यामुळे तुम्हाला शिशीमध्ये हे ठेवलं आहे, तुम्ही मेल बघत नसाल, कारण एवढ्या जणांना मेल जाते तुम्हाला मेल येत नाही, याचा अर्थ तुमचं लक्ष नाही. मी त्यावेळेस बोललो की हे बेस्टवाले ह्यांचा आम आमचा ह्यांच्यावर विश्वास नाही, हे बोलतात. बेस्ट अधिकारी काय सांगतात, ह्यांचा आमचा काय संबंध नाही म्हणून सांगत होते. ज्यावेळी मी कायदा दाखवला मॅडमच्या म्हणजे त्या अधिकाऱ्यांच्या कामगार विभागामध्ये, मग त्या स्वतः त्यांनी बोलला ॲक्टनुसार तुमचा आणि ह्यांचा शंभर टक्के संबंध आहे, तुम्ही बोलू शकत नाही, ह्यांचा तुमचा संबंध नाही, हे न्याय हक्कासाठी बसलेत मैदानावर आणि कायद्याच्या अंतर्गत बसलेत. स्वतः त्या सांगितल्या तुम्ही ह्यांचा ह्यांचा संबंध असा बोलू शकत नाही, यांच्या ज्या मागण्या आहेत आणि जे कायद्याच्या अंतर्गत आहेत त्या सत्यासाठी आणि सत्यच मागण्या आहेत त्या, ह्याच्या व्यतिरिक्त नाहीत, त्या तुम्हाला मान्य करावं लागेल आणि ह्यांना न्याय द्यावाच लागेल लवकरात लवकर. कारण आम्ही परत पाच जूनपासून परत मैदानावर उतरणार आहे, कारण आम्हाला ज्यांनी या बेस्ट प्रशासनाने या कंत्राटदाराने न्याय नाही दिला, आम्ही अजून पण मैदानावर उतरणार आहे. दुसरी गोष्ट, हा अर्ज मी दुसरा एक देऊन आलेला आहे तिथल्या विभागाला, तो अर्ज आता सध्या मी सांगत नाही काय, पण दिलेला आहे, त्यांना सांगितलेला आहे, वेळ आल्यावर ते कळेल आणि सांगेन. परंतु कंत्राटी कर्मचाऱ्याच्या भल्यासाठी जे होणार आहे ते शंभर टक्के कायद्याअंतर्गतच होणार, हे सत्य परिस्थिती हे आज आम्हाला जे झालं आणि जे कळालं ते तुमच्या आमच्या चांगल्यासाठीच आहे आणि चांगलंच होणार शंभर टक्के. म्हणून सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित विचार करून या गोष्टीचा पाठपुरावा जो चालत आहे त्यासाठी आपण बारीक बारीक ज्या गोष्टी प्रत्येक ठिकाणी वेचत असतो त्या पद्धतीनं व्यवस्थित विचार करून कोणी काही सांगेल दिशाभूल व कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये.